नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 7433 क्विंटलची किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 1600 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2106 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 2800 रुपये व सर्वसाधारण दर होता 1900 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 19,542 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 4100 रुपये व सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नागपूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3280 क्विंटलची किमान दर होता 2500 रुपये, कमाल दर होता 3500 रुपये व सर्वसाधारण दर होता 3250 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 11,293 क्विंटलची तर किमान दर होता 900 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण दर होता 2000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 10,000 क्विंटलची किमान दर होता 1100 रुपये, कमाल दर होता 2691 रुपये व सर्वसाधारण दर होता 2350 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव इंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 12,600 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 2800 रुपये व सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 20,000 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3160 रुपये व सर्वसाधारण दर होता 2650 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.